सातारा जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मोठी चुरस प्रत्येक गटामध्ये पाहायला मिळते. मात्र आज चर्चा करूया कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील वाठार किरोली या जिल्हा परिषद गटात सध्या काय परिस्थिती आहे. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहता Yashwant Nagri News. आज सात जानेवारी दोन हजार सव्वीस. अगदी कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू शकते. मात्र आचारसंहितेच्या अगोदर वाठार किरोली जिल्हा परिषद गटाचा घेतलेला कानोसा मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर हा प्रत्येक गावातून जाऊन आणि प्रत्येक पक्षातील सर्व पक्षातील नेत्यांशी केलेली चर्चा आणि या चर्चेतून केलेलं अनुमान आहे. म्हणजेच या विश्लेषणामध्ये आपण पाहणार आहोत या जिल्हा परिषद गटामध्ये राजकीय परिस्थिती सध्याची काय आहे आणि वाठार किरोली जिल्हा परिषद गट, वाठार गण आणि आर्वी गण यामध्ये इच्छुक उमेदवार गावोगावचे कोण आहेत याकडे आपण नजर टाकणार आहोत. मात्र तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की अनेक गणातून किंवा गटातून इच्छुक असतात गावोगावी, मात्र त्यांचं नाव हे आमच्या मीडियापर्यंत येत नाही. एखाद्याचं नाव राहिलं तरी तरी आम्हाला माझ्या स्वतःच्या मोबाईलवर संपर्क करा, ते पुढच्या विश्लेषणामध्ये नक्की हे नाव घेतलं जा घेतलं जाईल हे तुम्हाला मी आश्वस्त करतो. सुरुवातीला वाठार किरोली जिल्हा परिषद गट जो आहे या गटाकडं फोकस करूया, कोणती गावं आहेत ते पाहूयात. वाठार किरोली जिल्हा परिषद गटामध्ये वाठार किरोली, तारगाव, मोहितेवाडी, टकले, रिकिबदारवाडी, नलवडेवाडी, साठेवाडी, दुर्गळवाडी आणि काळोशी ही वाठार गणात येणारी का गावं म्हणजे वाठार गटामध्ये सुद्धा ते असतात. आर्वी गणामध्ये जी गावं आहेत ती आर्वी, नागझरी, जयपूर, सुरली, बोरगाव, पवारवाडी, चोरगेवाडी, कुंबडवाडी आणि गुजरवाडी. म्हणजेच वाठार किरोली जो जिल्हा परिषद गट आहे या गटाच्या जे आरक्षण आहे ते आत्ताचं आरक्षण आहे सर्वसाधारण महिला. यामुळं या जिल्हा परिषद गटाकडं सर्वच सातारा जिल्ह्यातील राजकीय जाणकारांच्या आणि नेत्यांच्यासुद्धा सर्वच पक्षांच्या नजरा लागलेल्या आहेत. आता पहिल्या टप्प्यात मी तुम्हाला सांगणार आहे या निवडणुकीमध्ये राजकीय सध्या परिस्थिती काय आहे. एका बाजूला भारतीय जनता पार्टीनं जोरदार या ठिकाणी तयारी चालवली आहे. गेल्या वेळचे जिल्हा परिषद सदस्य भीमराव काका पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळं सध्याच्या प्राथमिक परिस्थितीमध्ये या ठिकाणी भाजपा या ठिकाणी मजबूत परिस्थितीमध्ये सध्या तरी दिसत आहे. मात्र दुसऱ्या बाजूला गेल्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचेच मध्येच असलेले आणि आत्तासुद्धा काही कालावधीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये जाऊन परत अजित पवार गटामध्ये आलेले संभाजीराव पाटील, संभाजीराव गायकवाड वाठार किरोलीचे जे नेते आहेत ते सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये आहेत. तिसरी गोष्ट अशी आहे की अजित पवार गट शरद पवारांचा सुद्धा गट या ठिकाणी कांतीलाल पाटील जे तारगावचे सध्याचे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत कांतीलाल पाटील यांचा गटसुद्धा या जिल्हा परिषद गटावर प्रभावी काम करतो. आत्तापर्यंतचा या जिल्हा परिषद गटामध्ये अटीतटीची लढत या ठिकाणी पाहायला मिळाली. म्हणजे एका बाजूला वाठार किरोलीचे माजी सभापती माजी कृषी सभापती भीमराव पाटील यांचा गट यांच्या विरोधात संभाजीराव गायकवाड यांचा गट हा नेहमी गेल्या पंचवीस वर्षापासून या दोन गटामध्ये तुल्यबळ लढती पाहायला मिळाल्या. मात्र आत्तापर्यंतचा विशेष असा आहे की या दोन्ही लढतीमध्ये किंगमेकरची भूमिका बजावली ती म्हणजेच तारगावचे कांतीलाल पाटील यांनी, आणि यावेळीसुद्धा तीच परिस्थिती साधारणतः राहील असं दिसतंय. म्हणजेच काय, कशा पद्धतीनं हे तिन्ही पक्ष एकत्र काम करतात ते पाहणं गरजेचं आहे. त्यात तिसरा एक अँगल असा सुरू झालेला आहे तो म्हणजेच शिवसेना एकनाथ शिंदे गटानं या जिल्हा परिषद गटामध्ये जोरदार चाचपणी केलेली आहे. म्हणजे जो भारतीय जनता पार्टीकडून किंवा काँग्रेसकडून राष्ट्रवादीकडून दोन्ही राष्ट्रवादीकडून नाराज गट आहे तो कॅच करण्याचा प्रयत्न सध्या शिवसेना एकनाथ शिंदे गट करताना पाहायला मिळतोय. त्याला कितपत यश येतं हे काही दिवसामध्ये कळेल. मात्र आता आपण दुसऱ्या टप्प्याकडे वळूया विश्लेषणाच्या, ते म्हणजेच वाठार किरोली जिल्हा परिषद गटामध्ये कोण कोण इच्छुक नावं सध्या समोर येत आहेत ती आपण पाहूयात. आता वाठार किरोली जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिला गटसाठी राखीव असल्यामुळं पहिलं नाव भारतीय जनता, आता सुरुवातीला भारतीय जनता पार्टीची लिस्ट पाहूया, त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गट आणि रा राष्ट्रवादी शरद पवार गटाची लिस्ट पाहूयात. पहिलं भाजपची पाहूयात इच्छुक उमेदवार वाठार किरोली. पहिलं नाव आहे सौ शैलजा भीमराव पाटील, भीमराव काका यांच्या पत्नी आहेत त्या, या भाजपकडून इच्छुक आहेत. दुसरं नाव आहे सुप्रिया अनंत साबळे, पिंपरी गावच्या या या आहेत, म्हणजे अनंत साबळे यांच्या सुवधी पत्नी आहेत. तिसरं नाव आहे अनिता विकास गायकवाड, वाठार किरोली गावचे भाजपचे कार्यकर्ते आहेत आणि आमदार मनोजदादा घोरपडे यांचे निकटवर्ती आहेत. अनिता विकास गायकवाड विकास अण्णांच्या पत्नी. चौथं नाव आहे श्वेता गणेश गायकवाड यांच्या भाऊजई, म्हणजे गणेश गाय गायकवाड. चौथं नाव आहे श्वेता गायकवाड या वाठार किरोलीच्या या भगिनी आहेत आणि त्यासुद्धा इच्छुक आहेत. त्यानंतर प्रशांत निकम तारगाव यांच्या सुविध पत्नीसुद्धा या ठिकाणी इच्छुक आहेत. हे जे अण्णासाहेब निकम जे पंचायत समिती सदस्य होते तारगाव गणातून, त्यांच्या सुनबाई आहेत, इच्छुक आहेत सध्या. दुसऱ्या बाजूला वाठार किरोली जिल्हा परिषद गटामध्ये नाव येत आहे ते म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून सौ लक्ष्मीताई संभाजी गायकवाड, म्हणजे संभाजी तात्या गायकवाड यांच्या सुविद्य पत्नी आणि पूर्वी त्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमन होत्या आणि जिल्हा परिषद एक निवडून आल्या होत्या आणि त्या सभापतीसुद्धा झालेल्या होत्या. दुसरं नाव आहे कांतील तात्या ज्या तारगावचे नेते आहेत त्यांच्या सुविद्य पत्नी माई यांचं नावसुद्धा या ठिकाणी वाठार किरोली जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक म्हणून समोर येत आहे. हे राष्ट्रवादी काँग्रेस आज शरद पवार गटाकडून. तिसरं नाव जय हनुमान घाडगे यांच्या पत्नी, टकले गावच्या जे जय हनुमान घाडगे आहेत आणि त्यांच्या सुविध पत्नी टकले गावच्या, त्यासुद्धा वाठार किरोली जिल्हा परिषद गटामधून इच्छुक म्हणून समोर येत आहेत. त्यानंतर चौथं नाव आहे सौ प्रतिभा जितेंद्र भोसले, नागझरे गावच्या या आहेत. जितेंद्र भोसले जे सरपंच परिषद पुणेचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या सुविध पत्नी प्रतिभा जितेंद्र भोसले या पंचायत समिती सदस्य होत्या पूर्वी आर्वी गणातून आणि आता जिल्हा परिषदसाठी प्रतिभा भोसले या इच्छुक आहेत. पाचवं नाव किरोलीमधून येते समोर, प्रतिभा सतीश जाधव ह्यासुद्धा वाठार किरोली जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवार म्हणून समोर येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कडून. म्हणजे एकंदरीतच काय तर जिल्हा परिषदसाठी साधारणतः बारा नाव नावं दोन्ही पक्षाकडून सध्या प्राथमिक स्टेजमध्ये दोन्ही पक्षाकडून, तिन्ही पक्षाकडून म्हणजेच भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजित पवार गट, रा राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेनेतून सुद्धा अधिकृत अजून कोणी शिवसेनेत प्रवेश केलेला नाही. आता सध्या शिवसेनेत प्रवेशाची शक्यता दिसते, एक दोन नेते जाण्याची शक्यता आहे, मात्र या विश्लेषणात त्यांचं नाव घेऊ शकत नाही कारण ते अधिकृत अजून त्यांचा प्रवेश झालेला नाही. म्हणजेच काय तर वाठार किरोली हा गट झाला. आता आपण गणाकडे येऊया. वाठार गण जो आहे तो ओबीसी महिला आरक्षण आहे. बघा, वाठार गण जो आहे त्याला ओबीसी महिला आरक्षण आहे आणि यामध्ये इच्छुक उमेदवार भाजपाकडून कोण आहे बघा, संध्या सुनील मलवडकर. सुनील मलवडकर जे पूर्वी मला वाटते पंचायत समिती सदस्य आणि माजी सरपंच होते तारगावचे, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ संध्या सुनील मलवडकर. आणि वाठार किरोलीमधून दुसरं एक नाव येतं आहे अनिता पोद्दार.
यांचं एक नाव सध्या समोर येतं आहे. तिसरं राष्ट्रवादी काँग्रेसकडून वाठार किरोलीतून सुद्धा बोरकर म्हणून जे आहेत मॅडम, त्यासुद्धा या वाठार किरोली गणातून ओबीसी महिला आरक्षणामधून इच्छुक साधारणतः नाव सध्या दिसते. अनेक नावं इच्छुक असू शकतात, मात्र आमच्यापर्यंत न आल्यामुळं किंवा त्यांनी अजून जाहीर न केल्यामुळं कदाचित अजून विलंब लागू शकतो. आत्ता सात तारीख आहे, अजून निवडणूक चा जाहीर नाही, त्यामुळं अजून नावं समोर येतील. पुढच्या विश्लेषणामध्ये आम्ही ते नक्की घेऊ. आता महत्त्वाचा गण आहे तो म्हणजे आर्वी गण. आर्वी गणामध्ये सर्वसाधारण हे आरक्षण असल्यामुळं प्रचंड मोठी चुरस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता आर्वी गणात आर्वी, नागझरी, जयपूर, सुरली, बोरगाव, पवारवाडी, चोरगेवाडी, कुंबडवाडी आणि गुजरवाडी या सर्व गावांचा समावेश होत असल्यामुळं अनेक युवा नेते, अनेक दिग्गज या ठिकाणी आपापलं अस्तित्व या ठिकाणी पणाला लावलेलं आहे. माझ्यासमोर जी लिस्ट आलेली आहे ते जवळजवळ पंधरा इच्छुक उमेदवारांची लिस्ट आलेली आहे. कदाचित ही लिस्ट वाढण्याची शक्यता आहे, पंचवीस जाईल. मात्र मग आमच्या समोर जी नावं आलेली आहेत ती तुम्हाला मी सांगतोय. आर्वी गणातून इच्छुक उमेदवारचे नाव बघा: अनंत साबळे पिंपरी, विष्णू कनसे पिंपरी, प्रकाश पाटील आर्वी, चंद्रकांत भोसले नागझरी, सचिन भोसले नागझरी, ऋषिकेश तुपे पिंपरी, त्यानंतर अमोल कदम सुरली, संजय घाडगे बोरगाव ही भाजपकडून असलेली इच्छुकांची यादी आहे सगळी. यामध्ये अनेक नावं अजून वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून बघा, बाळकृष्ण जाधव आर्वी, त्यानंतर रवी पवार आर्वी, विजय गायकवाड सुरली अशी ही साधारणतः नावांची इच्छुकांची मो भली मोठी लिस्ट आहे. जवळजवळ पंधरा इच्छुक या स सदस्य गणातून असण्याची अधिक शक्यता आहे, कदाचित पंचवीससुद्धा जाईल. मात्र एकंदरीत वाठार किरोली जिल्हा परिषद गटामध्ये आमदार मनोजदादा घोरपडे यांचं प्राबल्य या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यांचा गावोगावी असलेला गट आणि त्यांना बरोबरीनं असलेला धैर्यशील कदम यांचा गट, भीमराव पाटील यांचा गट हा सर्व जर भाजपचा मनापासून एकत्र झाला तर मात्र भाजपसाठी ही निवडणूक सोपी जाईल. मात्र भाजपमध्ये अंतर्गत जर कलह निर्माण झाला तर त्याचा थेट फायदा हा राष्ट्रवादी काँग्रेसला होण्याची अधिक शक्यता आहे. दुसरा विचार जर करायचा झाला तर भारत भाजपा विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट एकत्र येण्याची अधिक शक्यता आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसला माहिती आहे की जर दोन्ही गट वेगवेगळे झाले तर याचा थेट फायदा हा भाजपला होईल. आणि शरद पवार यांनी सांगितल्याप्रमाणे भाजप सोडून कोणाशीही युती करा हा स्पष्ट संकेत या ठिकाणी शरद पवार यांनी दिल्यामुळं त्या त्याचं पालन या मतदारसंघामध्ये होण्याची अधिक शक्यता आहे. म्हणजेच माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांचा जो गट आहे त्यांचा गट आणि अजित पवार यांना मानणारा गट, याचबरोबर शिवसेनेमध्ये जाणारा जो काही गट आहे हा सगळा एकत्र भाजपच्या विरोधात या ठिकाणी एकत्र आलेला दिसेल आणि कदाचित जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समिती गणामध्ये वेगवेगळ्या सीट्स ह्या वाटून घेण्याची शक्यता आहे. म्हणजे जर या राष्ट्रवादी काँग्रेसचा जर विचार करायचा झाला आणि शिवसेनेचा, तर वाठार किरोली जिल्हा परिषद गटात जर वरती सीट जर एखादी अजित पवार राष्ट्रवादीने घेतली तर खालच्या दोन्ही गणातल्या सीट्स ह्या एक शरद पवार गटाला आणि एक शिवसेनेला जाण्याची अधिक शक्यता आहे. यामुळं आत्ताच्या ज्या दहा दिवसाच्या घडामोडी आहेत या वाठार किरोली जिल्हा परिषद गटामध्ये खूप महत्त्वाच्या होणार आहेत. कारण आत्तापर्यंत दोन गायकवाड पाटील कुटुंबातील असलेला अंतर्गत वाद पाहिला, मात्र आत्ता सध्या राजकीय यावेळीची निवडणूक ही एखाद्या गावावर न जाता पक्षावर जाईल असं एकंदरीत चित्र सध्या पाहायला मिळतं आहे. मात्र राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटासाठी ही निवडणूक खूप महत्त्वाची असेल, कारण बाळासाहेब पाटील यांचं अस्तित्व सिद्ध करण्याची ही निवडणूक असेल. तर मनोज घोरपडे यांना आपलं मताधिक्य मागच्या वेळी जी वाठार किरोली जिल्हा परिषद गटामधून मिळालं हे मताधिक्य टिकवण्यासाठी मनोज आमदार मनोजदादा घोरपडे आणि धैर्यशील कदम यांच्या गटाला खूप मोठा प्रयत्न करावा लागेल आणि त्यांचं अस्तित्व आहे हे सिद्ध पुन्हा एकदा सिद्ध करावं लागेल. एकंदरीत काय तर वाठार किरोली जिल्हा परिषद गटामध्ये इच्छुकांची मांदियाळी जरी पाहायला मिळत असली तरी आगामी काळामध्ये शिवसेना या ठिकाणी एंट्री करते का आणि शिवसेनेने जर एंट्री केली तर त्याचा थेट लॉस हा भाजपला होणार आहे, हा सुद्धा विचार भाजपला करावा लागेल. आणि आगामी काळात कशा पद्धतीनं भाजप पॅचअप करतं आहे, आपले कार्यकर्ते दुसरीकडे न जाऊ देता आणि महत्त्वाचं अंतर्गत कलह जे आहेत आमदार मनोजदादा घोरपडे, धैर्यशील कदम, भीमराव पाटील हे जे दुभंगलेले काही काळ नेते होते ते क एकत्र ये येण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. मात्र वाठार किरोली जिल्हा परिषद गटामध्ये ती किती यश यश संपादन करतं याकडे सगळ्यांच्या नजरा आहेत. पाहत रहा Yashwant Nagri news.